नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बघणार आहोत नारळी पौर्णिमा स्पेशल नारळाची बर्फी. सर्वात आधी नारळाची काळी बाजू काढून त्याचे तुकडे करून मिक्सरमध्ये फिरवून घ्या. कढई गरम झाल्यावर त्यामध्ये 2 चम्मच तूप घालून घ्या. तूप गरम झाल्यावर त्यामध्ये साखर घाला व साखर भिजेल इतके पाणी घालून सतत ढवळत राहा. त्यामध्ये आता 1 चम्मच दूध घालून साखरेची मळी काढून घ्या. साखरेची मळी काढल्यावर त्यामध्ये चवीनुसार वेलची पूड घाला व 2 कप ओल्या नारळाचा किस घालून व्यवस्थित मिक्स करा. 10 ते 15 मिनटं परतून घ्या. या प्रकारे गोळी तयार झाल्यावर नारळाच्या बर्फीचे मिश्रण तयार आहे. एका ताटाला तूप लावून त्यामध्ये हे मिश्रण घालून व्यवस्थित थापून घ्या. त्यानंतर आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालून प्रेस करून घ्या व त्याचे कापे करून घ्या. वड्या सुकलेल्या आहेत. आता एका सर्विंग प्लेटमध्ये हे वड्या काढून सर्व करून घ्या. अशा प्रकारे मऊ खुसखुशीत जिभेवर विरघळणारी नारळाची बर्फी तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.